जय हिंद मित्रांनो. महारथी करिअर अकॅडमी आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, काल आपण मूलभूत हक्काचा हा दुसरा क्लास आहे, ठीक आहे. काल आपण मूलभूत हक्काच्या ज्या बेसिक गोष्टी होत्या ज्या किंवा ज्या 12 ते 35 पर्यंत जेवढ्या पण कलमा होत्या तेवढ्या समजून घेण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे. आज जेवढे पण महत्वाचे प्रश्न आहे, फक्त 10 ते 15 प्रश्न आहे आणि सर्वचे सर्व खूप जास्त महत्वाचे आहेत. हे प्रश्न तुम्ही सगळ्यात अगोदर तर लिहून घ्यायचे. बघा, सगळ्यात अगोदर प्रश्न लिहून घ्यायचे आहेत, कारण प्रश्न लिहिल्यानंतर तुमचे बरेच कन्सेप्ट क्लिअर होतील. किंवा जर तुम्ही ह्या क्लासमध्ये नवीन आला असाल, ठीक आहे, त्याच्या अगोदरचा क्लास बघायचा आहे, जो मूलभूत हक्काचा पहिला क्लास आहे तो सुद्धा कंप्लीट करायचा आहे, त्यानंतर हा क्लास करायचा आहे, ठीक आहे. बघा आता पहिला प्रश्न काय सांगितलेला आहे आपल्याला, मूलभूत हक्कामध्ये कितव्या घटना दुरुस्तीने बदल करण्यात आलेला आहे. बघा, आता बऱ्याच जणांना वाटतं की मूलभूत हक्कामध्ये आपण बदल करू शकत नाही, ठीक आहे, परंतु मूलभूत हक्कामध्ये बदल करता येतो. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर घटना दुरुस्ती करावं लागते आणि घटना दुरुस्तीने काय करू शकतो आपण, मूलभूत हक्कामध्ये बदल करू शकतो, ठीक आहे. बघा, मग हे मूलभूत हक्कामध्ये कितव्या घटना दुरुस्तीने बदल करण्यात आलेला आहे, जर तुम्ही कालचा क्लास बघितला असेल त्याच्यामध्ये आपण म्हटलं होतं जी 31 कलम आहे, कलम 31 आहे, ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला मालमत्तेचा अधिकार देण्यात आला होता, मालमत्तेचा अधिकार होता, ठीक आहे. बघा, मालमत्तेचा अधिकार होता आणि हा मालमत्तेचा अधिकार आपण 300 ए नुसार टाकला होता, 300 ए नुसार आपल्याला देण्यात आला. पण ती कोणत्या घटना दुरुस्तीने केलं होतं, तर ते केलं होतं 44वी घटना दुरुस्तीने. कोणत्या घटना दुरुस्तीनं, 44वी घटना दुरुस्तीनं. मग आपल्याला माहिती आहे 44वी घटना दुरुस्तीने जर 300 बदलण्यात आला त्याचा अर्थ काय झाला, मूलभूत हक्कामध्ये जो बदल करण्यात आला होता तो 44वी घटना जी की 1978 ला झाली होती त्याने बदल करण्यात आला होता, ठीक आहे. बघा, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कितव्या घटना दुरुस्तीने मालमत्तेचा हक्क मूलभूत हक्काच्या सूचीतून वगळला गेला, जो की आताच मी तुम्हाला समजून सांगितलं. कितवी घटना दुरुस्ती आहे, तर 44वी घटना दुरुस्ती 1978, ठीक आहे. बघा, त्यानंतर पुढे काय सांगितलं, खालीलपैकी फक्त नागरिकांना असलेला अधिकार कोणता. आता आपल्याला काय सांगितलं बघा, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मूलभूत अधिकार बघा अजून कोणाला असतो, तर मूलभूत अधिकार दोघांना पण असतो, एक नागरिकांना पण असतो आणि एक जे परकीय असतात नागरिकांना सुद्धा असतो आणि परकीय जे असतात त्यांना सुद्धा अधिकार असतो. परंतु काही अधिकार असे की जे फक्त नागरिकांना आहेत, म्हणजे परकीय लोकांना, जसं की फॉरेनर आपण त्यांना म्हणतो किंवा दुसऱ्या देशातले लोक आहेत त्यांच्यासाठी तो अधिकार नसतो, फक्त नागरिकांना देण्यात आलेला अधिकार तो कोणता आहे, तर कलम 15, कलम 16, कलम 19, कलम 29 आणि कलम 30 हे पाठच करून ठेवायचे आहे. याच्या 5 कलम आहे, या पाठच करून ठेवायचे, 15, 16, 19, 29 आणि 30, ठीक आहे. बघा, मग ह्या कलमा कोणासाठी, फक्त नागरिकांसाठी, आणि त्याच्या व्यतिरिक्त सर्व ज्या कलमा आहेत त्या कोणासाठी आहे, तर त्या परकीय लोकांसाठी सुद्धा आहे. आता परकीय लोकांसाठी कोणती, तर मग 14वी कलम आहे, बरोबर. 14वी कलमामध्ये काय सांगितलं होतं की न्यायालयासमोर सगळे सगळे कसे असतील, सारखे असतील, ठीक आहे. बघा, त्यानंतर 17 अस्पृश्यता, ते प्रत्येकाला कोणीच अस्पृश्यता असं आपण करू शकत नाही, त्याचं आचरण करू शकत नाही, ठीक आहे. त्यानंतर <clears throat> कलम 18 असेल, कलम 19 असेल, सॉरी कलम 18 19 तर आपल्याला नागरिकांना आहे फक्त, ठीक आहे. कलम 20 21 ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला सांगण्यात आलेला आहे. ठीक आहे, बघा त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, नागरिकांच्या मूलभूत अधिकारांची रक्षा कोण करतं? आता बघा, संसद करते, परंतु संसद हा अधिकार संसदेला नाही. जिल्हा न्यायालय का? तर नाही. मग काय? सर्वोच्च न्यायालय. कोण? सर्वोच्च न्यायालय. ठीक आहे, बघा मग सर्वोच्च न्यायालय बरोबर आहे, सर्वोच्च न्यायालयाचा अधिकार आहे, पण तो सुद्धा आपल्याला एक अधिकार देण्यात आलेला आहे. म्हणजे त्याच्यानुसार सुद्धा आपण सुप्रीम कोर्टामध्ये जाण्यासाठी किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्यासाठी आपल्याला कोणी रोखू शकत नाही. का रोखू शकत नाही? कारण तो सुद्धा आपला मूलभूत अधिकार आहे, जो की कलम 32 नुसार आपल्याला देण्यात आलेला आहे. ठीक आहे, कलम 32 नुसार आपल्याला तो अधिकार देण्यात आलेला आहे की जेणेकरून आपण डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील करू शकतो. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते अधिकार राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात निलंबित करता येत नाही? बघा, आणीबाणी लावल्यामुळे काय होतं की आपल्याला कोणत्याच प्रकारचे अधिकार राहत नाही, परंतु अशा दोन कलम आहे की ज्या राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात सुद्धा निलंबित करता येत नाही, ती एक कलम 20 आणि कलम 21. ठीक आहे, किती? कलम 20 आणि कलम 21. आता बघा काय सांगितलं, मूलभूत हक्कामध्ये कोण बदल करू शकते? बघा काय सांगितलं, मूलभूत हक्कामध्ये कोण बदल करू शकतं? मग आपल्याला वाटू शकतं हा आपला पहिले सर्वोच्च न्यायालय सांगितलं ना, हा मग मूलभूत हक्कामध्ये फक्त सर्वोच्च न्यायालय बदल करू शकतं. ठीक आहे, किंवा आपल्याला वाटू शकतं पंतप्रधान असेल किंवा राष्ट्रपती असेल किंवा डायरेक्ट आपण लगेच ऑप्शन मध्ये बघतो बदल करता येत नाही. हा कसं काय बदल करू शकतो मूलभूत हक्कामध्ये? तर आपण तर पहिले अगोदर बघितलं की 44वी घटना दुरुस्तीने आपल्याला बदल करण्यात आला होता की जो की 1978 ला 44वी घटना दुरुस्तीने आपला बदल केला की ज्याच्यानुसार मालमत्तेचा अधिकार हा कायदेशीर अधिकार बनला, बरोबर. म्हणजे याचा अर्थ बदल करता येतो. बदल करतं कोण? तर बदल करतं संसद. म्हणजे संसदमध्ये जर चांगल्या प्रकारे बहुमत असेल तरच मूलभूत हक्कामध्ये बदल करता येतो. ठीक आहे, बघा त्यानंतर कलम 14. आता आपल्याला सांगितलं कलम 14 कशा संबंधित आहे? आता आपण बघितलं तर कलम 14 म्हणजे न्यायालयापुढे काय असतं, सर्व लोक समान असतात. मग बघा कोणत्याही कारणास्तव भेदभाव करण्यास मनाई नाही, कोणत्याही कारणास्तव भेदभाव करण्यास मनाई काय, हे कलम 15 नुसार आहे, धर्मवंश जात आपण बघितलं होतं. ठीक आहे, त्यानंतर सर्व व्यक्ती कायद्यासमोर समान आहेत, बरोबर, सर्व व्यक्ती काय कायद्यासमोर समान आहेत. ठीक आहे, त्यानंतर धर्माचे पालन करण्याचा अधिकार, त्यानंतर सार्वजनिक क्षेत्रात नोकरीची समान संधी, कशा सार्वजनिक क्षेत्रात हे कशामध्ये होतं, कलम 16 मध्ये, आणि हे कशामध्ये होतं, कलम 25 मध्ये होतं. ठीक आहे, जे की धर्माचे पालन करण्याचा अधिकार आपल्याला देण्यात आलेला होता, बरोबर. आता बघा पुढं त्यानंतर काय सांगितलं, मग याचं उत्तर आपलं हे बरोबर, सर्व व्यक्ती कायद्यासमोर काय समान आहेत. ठीक आहे, बघा आता पुढे काय सांगितलं, प्रत्येक व्यक्तीला बोलण्याचा आणि आपले विचार मांडण्याचा अधिकार आहे, बरोबर. प्रत्येक व्यक्ती बोलू शकतो आणि आपले विचार मांडू शकतो. मग हा कोणत्या कलमाद्वारे देण्यात आलाय, तर तो देण्यात आलेला आहे कलम 19 नुसार. कारण आपण कलम 19 मध्ये 6 स्वातंत्र्य बघितले होते की नाही, आपले विचार मांडण्याचा अधिकार असेल, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, त्यानंतर संचार करण्याचा, व्यवसाय करण्याचा, वास्तव्य करण्याचा, संघटना स्थापन करण्याचा, ह्या ज्या गोष्टी आपण बघितल्या ते कशामध्ये बघितले, जे 6 स्वातंत्र्य ते कशामध्ये बघितले, ते कलम 19 बघितले, सॉरी कलम 19 मध्ये बघितले होते. आणि कलम 19 मध्ये काय सांगितलं आपल्याला, प्रत्येक व्यक्तीला काय बोलण्याचा अधिकार आहे, म्हणजे कशामध्ये, कलम 19 मध्ये आपल्याला तो देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बरेच प्रश्न आपण जास्त प्रश्न नाही घेतले, आपण थोडेच प्रश्न घेतले, ठीक आहे, पण हे सगळ्यात जास्त महत्वाचे प्रश्न आहेत. ठीक आहे, बघा आता आपण लगेच पुढचा क्लास टॉपिक घेणार आहे. आता आपण काय करणार आहे, एक एक टॉपिक घेतोय, ठीक आहे, थोडं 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 करायचा आपण प्रयत्न करणार आहोत, बरोबर.